कुटुंबाला आम्ही जी कुटुंबाचे शेजारचे सगळे लोक आहोत, आम्ही बरोबरचे जी प्रेम करणारे लोक आहोत, यांची आमची सर्वांची एकच मागणी, त्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. मास्टर माइंड कोण आहे त्याच्या सहित शिक्षा झाली पाहिजे. एका दोघाला शिक्षा काय, ही शिक्षा झाली पाहिजे. ह्याचा खरा कोण मास्टर माइंड आहे, याला कुणी घडवलंय, याला मग शिक्षा झाली पाहिजे. वाचली बातमी. मग आता हे कुणी कुणी प्रॉपर्ट्या कुणा कुणाला किती किती घेऊन दिल्या त्या सुद्धा तपास झाला पाहिजे. यांच्याकडे कुणाचे किती प्रॉपर्टी आहेत, किती नावावर कुणाच्या काय आहे बघितलं पाहिजे. कारण सगळ्या प्रॉपर्ट्या जर तुम्ही काढल्या, यांचे सी डी आर काढा, यांचे कुणा कुणाशी कनेक्शन आहे, यांनी कुणा कुणी कुठं काय केलं, सगळ्या प्रॉपर्ट्या कुणा कुणाचं काय काय झालं. अहो गोरगरीब जनतेनं काय करायचं हा विषय. मग यांच्या जर सगळ्या प्रॉपर्टीच चौकशा करा, जेवढे गुन्हेगार आहेत त्यांच्या प्रॉपर्ट्या काढा. ते दहा वर्ष ते होते काय, तू काहीतरी काल ऐकेल मी शेर शायरी, तू होता असं काय झालास काय, त्याच्या वेगळं मला म्हणायचं, पण त्याच्याच अँगल तू होतास काय झालास काय या गुन्हेगाराला विचारलं पाहिजे की तू दहा वर्षापूर्वी होतास काय आणि तू आता झालास काय. म्हणजे ज्या गोष्टी आहेत या गोष्टी करत असताना हे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांनी मागच्या दहा वर्षाची त्यांची हिस्ट्री करा, त्यांनी दहा वर्षात रिटर्न्स किती दाखल केले, किती पैसे भरले गव्हर्नमेंटला, यांचं उत्पन्न किती आहे, त्यांचे त्यांच्या प्रॉपर्ट्या किती, हे सगळं बघा. मग असं चाललंय काय, या गोष्टीच्या जर माहिती काढली तर खूप काय होते. प्रशासन याच्यामध्ये जिम्मेदार आहे का, तर आहे. साधे साधे विषय आहेत की सगळ्या गोष्टीला कुठंतरी स्पर्श झाला पाहिजे, तरच आपण सगळ्या गोष्टीच्या शेवटपर्यंत जाऊ आणि हे होत नाही दुर्दैवाने.